सूर्य उगाला प्रकाश पडला तर हाताने झाकेल का? सूर्य उगाला प्रकाश पडला तर हाताने झाकेल का? आणि गव्हाच्या दारी हुलगे मांडले एका भावामध्ये इच्छेल का? गव्हाच्या दारी हुलगे मांडले. गव्हाच्या दारी हुलगे मांडले, गव्हाच्या दारी हुलगे मांडले. तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. सूर्य उगाला प्रकाश पडला तर हाताने झाकेल का? दादा सांगा झाकेल का? तुम्ही सांगा झाकेल का? दादा सांगा झाकेल का? गव्हाच्या दारी हुलगे मांडले, गव्हाच्या दारी हुलगे मांडले,
आपल्याकडे आल्यावर काटा आहे, काटा नादच नाही इथं.
आता कशी पायाखालची वाळू तुमच्या गेली सरकोनी.
होय.
आता भावार्थामध्ये आल्यावर तुमच्या पायाखालची वाळू कशी गेली हो सरकुनी. एकाला नाही जमत बर का, दुसरा ठेवता उठूनी. नाही मला इथं येत तूच करणार काहीतरी घेणार रामायण धरुनी.
मग
गौर चालन असं नटूनी. अरे गौर चालन.
क्षणात वाटायला एकदा मामाला क्षणात.
आता लोक लागलो नाही ना, आता लागेल का म्हातारपणाला?
महाराज, विचार करा बर का भाऊ रे अर्थाचा. कैसा प्रश्न सोडिला नाथा पाटील तुम्ही. आम्ही चाली अध्यातला प्रश्न टाकीला तर सुचत नाही काही तुम्हाला, घ्या ना हो ऐकून. आणि शिवपुराणामध्ये जाऊन माझा प्रश्न सोडिता का हो तुम्ही? शिवपुराणामध्ये जाऊन माझा प्रश्न सोडिता का तुम्ही? महाराज, सुनील तात्या, एक दिवस गाठ आपल्या दोघीची बी होईल. एक दिवस गाठ आपल्या दोघीची बी होईल. पुढे पुढचा सुनील तात्या, तुम्ही ध्यान ठेवा माझ्या शब्दाशी. आता ऐका ना भाऊ अर्थाशी. अरे आता ऐका ना.
आता ऐका ना.
अरे आता ऐका ना भाऊ अर्थाशी. आता ऐका ना भाऊ अर्थाशी.
आता ऐका ना
महाराज, काय केले शिवशंकरांनी, काय केले त्या विष्णू देवानी? शंकराने दिली पार्वता हवली करुणी, शंकराने दिली पार्वता हवली करुणी. पुढे चालता चालता, पुढे चालता चालता पार्वताना केला विष्णू देवाचा धावा घ्याना ऐकून. पुढे चालता चालता केला पाहता पार्वताना शिवशंकराचा धावा घ्याना ऐकून. धावा करता करता तुम्हीच धावा देवा माझ्या मदतीशी. येळ वाईट माझ्यावर आली, येळ वाईट. येळ वाईट आली, येळ वाईट आली. विष्णुदेवा तुम्ही धावा माझ्या मदतीशी. महाराज, विष्णुदेवाला दया आली, विष्णुदेवाला दया आली. कार्तिक स्वामी गणपती घ्या बर का, दोघे भाऊ त्यांना गेला हो भेटून. कार्तिक स्वामी डबल डबल सांगतो ध्यानात नाही. कार्तिक स्वामी गणपती विष्णुदेव त्या दोघांना भेटले जाऊन काय बोलणे केले त्या कार्तिकाशी आणि त्या गणपतीशी. महाराज, कार्तिक स्वामी, कार्तिक स्वामी तू ऐकुनी. कोण व्हावं लागेल महाराज त्याला? शिष्य म्हणून तुला व्हावा लागेल बर का. घिना ऐकुनी गणपती, गाईचा गुरखी म्हणून तू जाय बर का. आता आता होऊनी महाराज, गाईचा गुरखी जाय बर का तू होऊनी. विचार केला आयुष्य म्हणल्याच्या नंतर पहा कार्तिक स्वामी गणपतीनी, विष्णुदेवा, इतके प्रकार करायची काहीच गरज नाही, इतके प्रकार करायची काहीच गरज नाही. गणपती म्हणू लागला की एकाच बुकीत मी त्याचे बत्तीशी पाडितो, देतो आतमध्ये नाड्यामध्ये ढकलून. पण महाराज, पण माझ्याच पिताना दिली हवली करुणी, त्यामुळे माझा ना इलाज आहे बर काय, तसे मला करता येणार नाही. पुन्हा सांगितल्या विष्णू देवानी, अरे पुन्हा सांगितल्या,
ए खुला सांगितल्या विष्णू देवानं, अरे खुला सांगितल्या विष्णू देवानं,
अरे पुन्हा सांगितल्या विष्णू देवानी, पुन्हा सांगितल्या.
अरे खुला सांगितल्या विष्णू देवानं, अरे खुला सांगितल्या विष्णू देवानं.
महाराज, लिंग आणि पार्वता घेऊन आलेला असता पुढे भेट त्याला कार्तिक स्वामी घ्या ऐकवणी.
हो. हा.
पुढे पुढे चालणार, पुढे मागे येणार. सांगतो तुम्हाला, पुढे सांगतो, थांबा जरा. पुढे भेटला कार्तिक स्वामी घ्या ना ऐकून. कार्तिक स्वामीला केले बोलणे विष्णुदेव, कार्तिक स्वामीला केले बोलणे राजा रावणानी. महाराज, कार्तिक स्वामी काय म्हणे? अरे लंकापती, हे लिंग कैसे आलेले सांग ना तुपल्या हाती, आणि ही कोण आणली तो अवदसा ऐशी कैशी, ही कोण आणली तो अवदसा ऐशी कैशी, हिच्या डोळ्यात पाह्याना पाणी, अरे हिच्या डोळ्यात पाह्याना पाणी,
अरे तिच्या डोळ्यात पाण्याला पाणी, तिच्या डोळ्यात पाण्याला पाणी,
अरे हिच्या डोळ्यात पाह्याना पाणी, हिच्या डोळ्यात पाह्याना पाणी.
तिच्या डोळ्यात पाण्याला पाणी, तिच्या डोळ्यात पाण्याला पाणी.
महाराज, अरे चिपडाईच्या डोळ्यामध्ये आहे, नाका तोंडातून पहा कशा गळत्या लाळी गिना पाहुनी. तुला फचिला शिवशंकराने, तुला फचिला शिवशंकराने, एवढ्याच एवढ्याच ऐकिता काय केले, एवढ्या ऐकिता काय केले राजा रावणाने. महाराजाचं वर पाहिले वर, त्याला खरोखर वाकारी आली, त्याला खरोखर वाकारी आली,
त्याला वाकारी आली, कणकण वाकारी आली,
याला खरोखर वकारी आली, याला खरोखर वकारी आली, याला खरोखर.
वाकारी आली, त्याला कणकण वाकारी आली.
महाराज विचार केला त्याला, आपल्याला खरोखर फसिलं शिवशंकरांनी. महाराज निघला बर का लिंग हाती घेऊन, पार्वता जैसीची तैसी चालला परत घेऊन, जैसीची तैसी परत चालला घेऊन. पण आता घेऊ का दगड हातामध्ये सांगा गंगाराम दाजी टेम त्योचा आला घ्या पाहुनी. महाराज रावण गेला चालून शिवशंकराच्या पासी, लाज नाही वाटली वाटली.
लाज नाही वाटली वाटली,
लाज नाही वाटली वाटली.
लाज नाही वाटली वाटली.
महाराज तिथं जायच्या अगोदर काय केलं विष्णू हो देवाने, कुठालची काढता मळी कैसा करता गणपती, कुढालची काढिता मळीन कैसी कुढालची काढिता मळीन कैसी बनविता मंडळ धरी गेली का तुम्ही सांगून. महाराज चंदनाची उटी अंगी लावूनी, चंदनाची उटी अंगी लावूनी, मध्यभागी होती चंदनाची उटी लावेल, तिथालची त्या चंदनाच्या उटीने काढून मळी तेव्हा बनायला केली सुरुवात विष्णू देवानी पहा मंडळ धरी. महाराज तवा तयार करायला सुरुवात केली विष्णू देवानी. महाराज हातावरती तयार करू लागला. रावण यायच्या अगोदर सिंहासनावर जाऊन बसली पाहिजे, सिंहासनाच्या खाली ऐसा केला विचार राजा रावणाने. महाराज
विष्णू देवानी
भावार्थाला देतो पुराण, भावार्थाला देतो बर का पुराण. मग खरी कशी होती मंडोदरी, तिचे कंबर होते केवढे येत, तिचे कंबर होते केवढे येतात देता का हो तुम्ही मला सांगून. महाराज पुराण दिले भावार्थाला, पुराण दिले भावार्थाला. गंगारामदाजी डाव तुमच्याकडे आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही तुमच्या चेल्याला विचारा, खरं रामायण ह्या बाईला म्हणला का तू म्हणून, नाही तर तुम्ही स्वतः रामायण घ्या तिथे पहा वाचून.
मग
जर तुमचा शब्द याच्यातला खरा असला तर मी 12 दिन बरं का इथून पुढे सोडून भाऊ अर्थाला अर्थाला पुराण.
अर्थाला अर्थाला पुराण भाऊ, अर्थाला अर्थाला पुराण, अर्धाला पुराण, भाऊ अर्धाला अर्धाला पुराण.
महाराज, एक माझी अशी आहे अपेक्षा, घ्या बर का ऐकोनी. एक माझी अशी अपेक्षा आहे बर का, घ्या ना ऐकून. रामायण येईन तिथं हुकन तिथं हुकू द्या, पण गंगाराम दाजीना एक नंबर काटाला पाहिजे. महाराज, लगेच आरती टाकू बर का, आपण घेऊन काय नाही काय होत नका भाऊ अर्थाला अर्थाला पुराण.
अर्धाला अर्धाला पुराण, भाऊ अर्धाला अर्धाला पुराण. अर्धाला अर्धाला पुराण, भाऊ अर्धाला अर्धाला पुराण.
चला सायगाव. सायगाव झाल्यानंतर डासला.